नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जोपर्यंत तुमची एखाद्या व्यक्तीला किंवा कार्यालयाला आवश्यकता आहे म्हणजेच गरज आहे, तेव्हा तुमची व तुमची व तुमच्या कार्याची तुमच्या कार्याचा गाजावाजा केला जातो बांधवांनो. आणि जेव्हा तुमची गरज संपते तेव्हा मात्र तुमच्या निंदाची तुमची जी निंदा केली जाते आणि तुमची निंदा होऊन तुमची निंदेची खिरापत वाटल्यासारखी केली जाते. जोपर्यंत तुमची एखाद्या कार्यालयाला किंवा एका माणसाला आवश्यकता आहे तोपर्यंत तुमची तुमचा गाजावाजा केला जातो, तुमच्या कार्यालयाचे तुमचा व तुमच्या कार्याचा गाजावाजा केला जातो. परंतु तुमची गरज संपली की मात्र तुमची निंदा केली जाते आणि तुमची निंदाची खिरापत सुद्धा वाटली जाते, म्हणजे प्रत्येकाला सांगलं जाते. उदाहरणार्थ, एका खाजगी कार्यालयात एक तरुण काम करत होता. तो कमी पगारापासून तर मोठ्या कमी पगारापासून एका कार्यालयात काम करत होता. असंच काम करत असताना त्याला चार पाच वर्ष काम केलं. काम केल्यानंतर त्यांचं मग त्याची हळूहळू पगारवाढ झाली. पगारवाढ झाल्यानंतर मग त्यानं लग्न केलं. लग्न केल्यानंतर मग लग्न केलं मस्त. तो तो आणि त्याची मंडळीसुद्धा काम करू लागत होती. सर्व काही व्यवस्थित चालू होतं, सगळं काम व्यवस्थित चालू होतं. असंच करत करत असताना त्यांचं एक दिवस असंच लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मात्र त्याचे एक दिवस मात्र असेच असंच काम करत असताना कधी कोणाच्या दुःखासुखाला त्याला जाऊ जाण्याची आवश्यकता पडू लागली. कारण त्याचे वडील थकले होते, ते घरीच होते, आई वडील थकले होते, म्हणून कोणाच्या दुःखासुखाला कोणाच्या कार्यक्रमाला त्याला जायचं काम पडत होतं. मग कार्यालयातून त्याला सुट्ट्या घेण्याचं काम पडत होतं आणि कार्यालयातून काम सुट्ट्या घेतल्यामुळं कार्यालयात त्यांना सुट्ट्या घ्यायचं काम पडत होतं. कार्यालयात सुट्ट्या घेतल्यामुळं त्याचे जे सिनियर होते त्याला बोलत होते, असंच का तसंच का, तू नेहमी सुट्ट्या घेतो, असंच का तसंच का. त्याच्या म्हणजे त्याच्या निंदाची खिरापत वाटल्या जायची, त्याच्यावर त्याला त्याच्यावर टॉर्चर केलं जायचं. आणि त्यानं मात्र नऊ दहा वर्ष त्याच्या कार्यालयात मस्त काम केलं, परंतु त्याच्यावर भरपूर अशी टीका व्हायची त्या टायमाला की असं असं आहे, ते तसं असं आहे, ते असंच काम करते तसंच काम करते, नेहमी सुट्ट्या घेते, असं करते तसं, म्हणजे त्याच्यावर त्याच्या निंदाची खिरापत वाटल्या जायची, म्हणजे त्याला माणसाला सांगितलं जायचं. मात्र जोपर्यंत त्याच्या जेव्हा त्याची गरज होती तेव्हा मात्र त्या त्या माणस तेव्हा त्याची गरज होती, जो जेव्हा लग्नाच्या अगोदर त्याचं मस्त काम करायचा तेव्हा मात्र त्याचा कामाचा गाजावाजा करायची त्याच्या कार्यालयातील माणसं, मस्त आहे, असं आहे तसं आहे, म्हणजे गाजावाजा करायचे, सांगायचे, लोकाला सांगायचे आणि ते सुद्धा त्या याची तारीफ करायची. आणि ज्यावेळेस तो सुट्ट्या घ्यायचा, काय दुःखासुखाला जायचं काम पडायचं त्याच्या आईवडील थकल्यामुळं, तर मात्र त्याच्या निंदाची खिरापत वाटल्या जायची आणि स्वतः त्याला सुद्धा बोलायचे.
आणि बोलल्यामुळं त्याचं मन खचकरण झालं आणि त्या जाग्यावर असाच एक तरुण कामाला गेला कामाला गेला लागला आणि याला मात्र मात्र काढून टाकलं नंतर मग काही दिवसांनी, कारण या सुट्ट्या गेल्या आणि हे याच्यामुळं सुट्ट्या घेतल्यामुळं आणि दांड्या अशा यावर हे येत नसल्यामुळं कधी कधी त्या कार्यालयातील माणसाने त्याचा विचार न करता त्याचा विचार न करता ना त्याचा हे करता त्याला काढून टाकलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की जोपर्यंत तुमची एखाद्या माणसाला गरज आहे तोपर्यंत तुमची लोक स्तुती करतात, तुमचा गाजावाजा करतात, परंतु गरज संपली की असं काढून टाकतात. म्हणून स्वतःच्या पायावर उभे राहा, तेव्हा स्वतःच्या उभ्या पायावर उभे राहा, नसता असं माणसाला दुसरीकडे पाहावं काम पडते. जसं या तरुणाला काम गेल्यामुळं त्या काम गेल्यामुळे याला याच्यावर स्वतः जिम्मेदारी पडली आणि याच्यावर उपासमारीची वेळ आली. म्हणून कृपया स्वतःच्या पायावर उभं राहा एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं. गरज संपली की माणसं विसरतात, एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं, एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं. म्हणून स्वतः गाजावाजा केला म्हणून भरून भारावून न जाता आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहा एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करा एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम पडतं त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचंसुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा म्हणून एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बंधूंनो पूर्ण ऐकल्याबद्दल.